हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सरकारी नोकर भरतीच्या अजून एका विभागामध्ये तब्बल दोन हजार एकशे त्र्याहत्तर पदं रिक्त आहेत आणि याविषयी भरतीची जाहिरात केव्हा येणार किंवा नेमकी कोणत्या विभागामध्ये रिक्त पद आहेत याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगाभरती किंवा इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, या ठिकाणी बऱ्याच कमेंट बॉक्समध्ये कमेंट येतात की सर अशा प्रकारची रिक्त पदे जाहिरात आल्यानंतरच सांगा. मात्र मित्रांनो, या ठिकाणी ही जी रिक्त पद आहेत ह्या रिक्त पदांची माहिती यासाठी सांगण्यात येते की सदर विभागासाठी पात्र असणाऱ्या उमेदवार त्या दृष्टीने त्या परीक्षेची असेल किंवा त्या जाहिरातीच्या अनुषंगाने तयारी करतात आणि त्या नोकरी भरतीचे अपडेट्स घेत राहतात. त्यामुळे अशा प्रकारची माहिती असणं आवश्यक आहे. पाहूया नेमकं कोणत्या विभागामध्ये आहे ते. मेगा भरतीत निदेशकांच्या पदांचा विसर, राज्यात पस्तीस टक्के जागा रिक्त, I T आयमध्येही मशीनही धुळखात पडले. राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T आयमध्ये धुळकात पडलेली मशिनरी आणि रिक्त असलेल्या निदेशकांच्या पदामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. एकीकडे मेगा भरती राबवत रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणाऱ्या राज्य सरकारला मात्र निदेशक पदाच्या रिक्त जागा भरण्याचा विसर पडला. यातून राज्यातील मंजूर प जागांपैकी पस्तीस टक्के जागा रिक्त असल्याची स्थिती आहे. अन्य कुठल्याही व्यावसायिक अभ्यासक्रमांना मिळतो त्यापेक्षा चांगला प्रतिसाद I T आयच्या विविध ट्रेड्सला मिळत असतो. प्रशिक्षण घेऊन तातडीने रोजगार मिळवण्याची संधी असल्याने बरेच विद्यार्थी या प्रशिक्षणास प्राधान्य देतात. गेल्या काही कालावधीत बघायला मिळालेले आहे. खाजगी I T आयमध्ये शिक्षणाचा दर्जा चांगला असला तरी आर्थिकदृष्ट्या खाजगी I T आयमध्ये प्रवेश घेणे गरीब विद्यार्थ्यांना शक्य नाही. दुसरीकडे शासकीय I T आयचा दर्जा खालावत असल्याची स्थिती आहे. कोट्यावधी रुपयाची मशिनरी खरेदी करून त्या संदर्भात प्रशिक्षण देणारे निदेशक नसल्याने संपूर्ण यंत्रणा धुळखात अडगळीत पडल्याची स्थिती आहे. दुसरीकडे निदेशक पदांची तब्बल पस्तीस टक्क्याहून अधिक पदं रिक्त आहेत. काय आहे भरतीचा नेमका गोंधळ? राज्यात युतीचे सरकार आल्यानंतर निदेशक पदांच्या रिक्त पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. मात्र त्यात तांत्रिक चुका असल्याने त्याविरोधात काही उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यावर झालेल्या सुनावणीनंतर न्यायालयाने भरती रद्द ठरवली होती. पूर्वी झालेल्या तांत्रिक चुकांमध्ये सुधार करून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करणे अपेक्षित असताना त्यानंतर जाहिरातच प्रसिद्ध झाली नाही. अशी आहे राज्याची स्थिती. विभागवाईज रिक्त पदं पाहूया. मुंबई मंजूर एक हजार दोनशे सत्तावन्न, रिक्त आहेत चारशे सत्त्याऐंशी. नाशिक नऊशे चौऱ्याऐंशी, रिक्त आहेत तीनशे चोवीस. नागपूर नऊशे अठ्ठावन्न, रिक्त आहेत तीनशे अठरा. अमरावती आठशे सहा, रिक्त आहे दोनशे एकाहत्तर.
पुणे एक हजार एकशे तेहतीस, रिक्त आहेत तीनशे त्रेचाळीस, औरंगाबाद एक हजार अठ्याहत्तर, रिक्त आहेत चारशे तेहतीस, अशी तब्बल दोन हजार एकशे त्र्याहत्तर पदं या ठिकाणी निदेशक पदं रिक्त आहेत राज्यामध्ये. आणि या भरतीविषयक अजूनही कोणत्याही हालचाली सरकार किंवा या विभागाकडून होताना दिसत नाही आहेत. त्यामुळे या भरतीचा सरकारला विषय विसर पडला की काय असं या ठिकाणी मत व्यक्त होत आहे. त्यामुळे या भरतीची संबंधित जाहिरात किंवा या भरतीविषयी केव्हा पाऊल उचललं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.